आम्ही चाललो पिकनिकला. शार्दूल आणि मी मुंबईवरून चाललो ट्रेननी मजा करत करत. माहितीये का कुठं? जुनागडला. पहाटे पहाटे पोहोचलो आम्ही जुनागडला. सांगू आमचा पहिला पॉइंट काय होता? गिरनार. गिरनारला गेलो आम्ही रोपवेनी. रोपवे वरून खूप हरहर जंगल दिसत होतं. आमचे पाय दुखायचे ना, कारण की आम्ही छोटे होतो, म्हणून शार्दूल आणि मी मावशीसोबत वर थांबलो तिथंच आणि आई आणि आजी गेले वरती पुढच्या डोंगरावर. त्यांचं दर्शन झाले की ते आले. नंतर आम्ही रोपवेनी परत खाली गेलो, जेवलो आणि कारनी निघलो. मी कारनी कुठं गेलो ते तुम्हाला बघायचं असेल तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय. आम्ही चाललाय, तुम्हाला बोलायचं इथे पुढचा पार्ट बोलू. बाय. हा, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.